आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
घरातून पळून आलेल्या अल्पवयीन मुलीबरोबर लग्न करणे मुंजवाड येथील एका आदिवासी तरुणाला चांगलेच महागात पडले असून त्याला तुरुंगाची हवा खावी लागली आहे. पण या तरुण तरुणीच्या अज्ञानपणामुळे एका 3 ते 4 महिन्याच्या अर्भकाला मात्र जन्म न घेताच आपला जीव गमवावा लागलाय. याबाबत समजलेली हकीकत अशी की काही महिन्यापूर्वी पिंपळनेर येथील एक अल्पवयीन मुलगी सप्तशृंगी गडावर आली होती. तिने तेथून पळ काढून थेट बागलाण तालुक्यातील मुंजवाड गाठले. तिथे तिची ओळख एक आदिवासी युवकाबरोबर झाली. लवकरच ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले आणि दोघांनी लग्नाचा आणाभाका घेतल्या. मुलगी अल्पवयीन होती, तरीही त्या तरुणाने याचा विचार न करता तिच्याशी लग्न केले. ते दाम्पत्य एकत्र राहू लागले. त्यातच त्या अल्पवयीन मुलीला गर्भधारणा झाली. अंदाजे 3 ते 4 महिन्याचा गर्भ त्या तरुणीच्या पोटात होता. सध्या आंब्याचा सीझन सुरू आहे. अशात त्या मुलीला आंबे खाण्याचा मोह झाला आणि तिने सलग काही दिवस भरपूर प्रमाणात आंबे खाल्ले खरे, पण ते आंबे तिच्या चांगलेच जीवावर बेतले. ती अल्पवयीन मुलगी हातपाय धुण्यासाठी पायी जात असताना चालता चालताच तिचा तो गर्भ अचानकपणे खाली जमिनीवर पडला व त्यामुळे तिला खूपच रक्तस्राव होत असल्याने तिला सटाणा येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. पण येथील डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी मालेगाव येथील रुग्णालयात दाखल करण्याची सूचना केली. मालेगाव येथे तिला दाखल करताच तेथील डॉक्टरांनी या घटनेची माहिती सटाणा पोलिसांना दिली. पोलिसांनी कार्यतत्परता दाखवत सदर मुलामुलीचे जबाब नोंदवून घेतले. या जबाबात वरील घटनांचा उलगडा झाला. मुलगी अल्पवयीन असल्याने त्यातच ती गर्भवती झाली. मेलेले 3 ते 4 महिन्याचे अर्भक याची परस्पर मुंजवाड येथील नदीकाठी विल्हेवाट लावली. याची खबर कोणालाही न दिल्याने सटाणा पोलिसात या तरुणाच्या विरोधात बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम कलम 4, 6, 17 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अधिक तपासासाठी अटक करण्यात आली आहे. दरम्यान पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे, अप्पर पोलीस तहसीलदार श्रद्धा बागवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक अनिल भारती, पोलीस हवालदार मधुकर तारू, जीभाऊ पवार, समाधान कदम, योगेश साळुंके, घरटे दादा यांनी अर्भक बुजले त्या ठिकाणी जाऊन पंचासमक्ष पंचनामा केलाय. घटनेने चांगलीच खळबळ उडाली आहे. अल्पवयीन मुलींचे पळून जाऊन लग्न करण्याचे प्रमाण सध्या खूपच वाढले आहे. याबाबत जनजागृती होणे गरजेचे आहे. अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे, सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल भारती पुढील तपास करत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.